आपल्या मैत्रीच्या शुभेच्छा, घट्ट मैत्रीच्या शुभेच्छा. खूप खाऊ पिऊ आणि गाणी म्हणू, एवढीच आहे इच्छा. काय घडलं ते सिंहाला पटकन कळलंच नाही, पण जे घडलं ते खूप मस्त वाटलं. आणि गंमत म्हणजे सिंह पण गाणं म्हणायला लागला. आपल्या मैत्रीच्या शुभेच्छा, घट्ट मैत्रीच्या शुभेच्छा, खूप खाऊ पिऊ आणि गाणी म्हणू, एवढीच आहे इच्छा. सिंहाशी मैत्री या पुस्तकामध्ये हे गाणं आहे आणि ते खूप आपल्या बालमित्रांना आवडलंय. शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री या आपल्या 3 पुस्तकांचा संच तुम्ही घेतलाय ना विकत? आणि नसेल घेतला तर लवकर घ्या. Amazonची आणि Nitin Prakashanची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलीच आहे. अच्छा.